कलियुगात कोणाचा वध करण्यासाठी भगवान विष्णू कल्कीचा अवतार घेतील? हिंदू धर्मग्रंथांमध्ये असे सांगितले आहे की जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप आणि अधर्म वाढतो तेव्हा भगवान विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपात अवतार घेतात आणि पापींचा विनाश करतात. नरसिंह, राम आणि कृष्ण हे याचे पुरावे आहेत. आपल्या शास्त्रांमध्ये विष्णूंच्या दहा अवतारांचे वर्णन आढळते, ज्यापैकी त्यांनी आतापर्यंत नऊ अवतार घेतले आहेत. परंतु कलियुगात भगवान विष्णूचा शेवटचा अवतार अजून व्हायचा आहे. असे मानले जाते की जेव्हा कलियुग आपल्या शिखरावर पोहोचेल तेव्हा विष्णू कल्कीचा अवतार घेतील आणि कलियुगाचा अंत करतील. कल्की अवतार आजही लोकांसाठी रहस्य आहे. प्रत्येकाला जाणून घ्यायचे आहे की भगवान विष्णू कल्की अवतार कधी घेतील, कुठे घेतील, त्यांचे रूप कसे असेल आणि त्यांचे कार्य काय असेल. अशा अनेक प्रश्नांची उत्तरे भगवद्गीतेत आढळतात. श्रीमद्भागवत पुराणाच्या बाराव्या स्कंधात वर्णन केले आहे की भगवान विष्णूचा कल्की अवतार कलियुगाच्या अंती आणि सत्ययुगाच्या प्रारंभी होईल. धार्मिक ग्रंथांनुसार भगवान राम आणि श्रीकृष्णांचा अवतारही त्यांच्या युगांच्या अंती झाला होता. जेव्हा कलियुगाचा अंत येईल तेव्हा भगवान कल्कीचा जन्म होईल. कल्की अवतार संबंधित श्लोकांमध्ये सांगितले आहे की ते देवदत्त नावाच्या घोड्यावर बसून आपल्या तलवारीने दुष्टांचा नाश करतील. त्यानंतर सत्ययुग सुरू होईल. या अवताराला निष्कलंक अवतार म्हणूनही ओळखले जाईल. त्यांच्या आईचे नाव सुमती असेल. त्यांचे तीन मोठे भाऊही असतील, ज्यांची नावे सुमन, प्रज्ञा आणि कवी असतील. यज्ञ त्यांचे पुरोहित असतील आणि भगवान परशुराम त्यांचे गुरु असतील, जे त्यांना युद्धकला शिकवतील. भगवान कल्कींच्या दोन पत्नी असतील, लक्ष्मीरूपी पद्मा आणि वैष्णवीरूपी रमा. त्यांचे पुत्र जय, विजय, मेघमाला आणि बलाहक असतील. पुराणांनुसार कलियुगाच्या अंती भगवान अवतार घेतील आणि अधर्माचा नाश करून पुन्हा धर्माचे राज्य स्थापित करतील. कल्की अवतार इतका शक्तिशाली असेल की त्याच्या कार्यासाठी हनुमान आणि परशुराम यांसारख्या महान योद्ध्यांना एकत्र यावे लागेल.